maharashtra तील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या News15 मराठी या चॅनलला YouTube वर सबस्क्राईब करा. तसेच इंस्टाग्राम आणि Twitter वर फॉलो करायला विसरू नका. News15 मराठी, आवाज जनसामान्यांचा.
पाटोदा येथे मोटारसायकल धडकेत 7 वर्षाच्या मुलीचा मृत्यू. घटनेनंतर आक्रमक ग्रामस्थांनी केला रास्ता रोको. अहमदपूर तालुक्यातील पाटोदा येथे मोटारसायकलच्या धडकेत 7 वर्षाच्या मुलीचा मृत्यू झाल्याची धक्कादायक घटना काल दिनांक 24 रोजी सायंकाळी 7:15 वाजताच्या सुमारास घडली. प्रल्हाद विठ्ठल केंद्रे राहणार पाटोदा यांच्या फिर्यादीवरून आरोपी कृष्णा विनायक घोडके राहणार धानोरा तालुका अहमदपूर यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला. दाखल तक्रारीनुसार आरोपी यानं त्याच्या ताब्यातील मोटारसायकल MH 24 Y 7678 ही हयगय व निष्काळजीपणे चालवून यातील मयत मुलगी कोमल प्रल्हाद शिंदे ही समोरून जोराची धडक दिली. त्यामुळे या अपघातात सदर चिमुकलीचा मृत्यू झालाय. तर या घटनेनंतर आक्रमक ग्रामस्थांनी रास्ता रोको केल्यामुळे काही काळ चक्काजाम झालं, तर वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या. घटनास्थळी तत्काळ पोलिसांनी धाव घेत व मध्यस्थी करून मार्ग खुला केला. पुढील तपास पोलीस करत आहेत.
मी अनिल केंद्रे. ही जी काल घटना घडली आहे ती दुःखद घटना घडलेली आहे. कोमल प्रल्हाद केंद्रे ही 7 वर्षाची मुलगी ज्यावेळेस ती रोड क्रॉस करत असताना भरधाव वेगामध्ये मोटरसायकल येऊन तिचा अपघात झालेला आहे. हे असाच अपघात तिच्या आईच्या संदर्भात झाला होता, ती 1 वर्षाखाली. ते जर त्याच वेळेस जर प्रशासनानं जर कोणती कारवाई केली असती, स्पीड ब्रेकर टाकला असता, तर ती अशी घटना ह्यावेळेस घडली नसती. आणि तिच्या आईचे दोन्ही पाय निकामी झाले, ते तिला दवाखान्यात नेऊन उपचार करून नीट केली. आणि त्या आताची घटना घडली आहे ती रात्री ठीक 11-12च्या दरम्यान ही मुलगी मरत पावलेली आहे.
तर शासनाकडे काही मागणी केलेली आहे तुम्ही?
शासनाकडे एवढीच मागणी आहे की ज्या ठिकाणी आपल्याला स्पीड ब्रेकर टाकायचे आहेत रोडला, तर 4 ठिकाणी स्पीड ब्रेकर आणि दुभाजक रस्ता आणि तिथे CCTV camera शासनाच्या वतीने टाकण्यात यावा आणि भरधाव वेगात येणारे वाहनं कमी करावेत अशी आमची विनंती आहे.